नमस्कार. इंदिरा संत हे नाव माहिती नाही असं मराठी वाचक नाही, पण इंदिरा संत म्हणलं की त्यांच्या कविता जितक्या आठवतात तितकं इंदिरा संतांचं गद्य लेखन आठवत नाही. म्हणजे कसं, शांताबाई शेळके म्हणलं की त्यांच्या कवितांबरोबर, त्यांच्या गीतांबरोबर त्यांचं गद्य लेखन आठवतं, इतके इंदिराबाईंचं आठवत नाही. पण इंदिराबाईंचं दोन हजार साली प्रसिद्ध झालेलं एक पुस्तक आहे. त्या काळात त्या वेळेला त्या सकाळमध्ये एक सदर लिहित असत आणि इंदिराबाईंनीच त्या पुस्तकाच्या पुस्तका प्रस्तावनेमध्ये म्हणलंय, त्या पुस्तकाचं नाव आहे मृदगंध. या मृदगंध याच नावाने त्या सकाळमध्ये एक सदर लिहित होत्या आणि मग त्याचं पुढे पुस्तक झालं. आणि त्या पुस्तकाच्या प्रस्तावनेमध्ये इंदिराबाई असं म्हणल्या की कधी काळी मी असं सदर लिहीन आणि तेही गद्य स्वरूपाचं असेल आणि पुढे त्याचं पुस्तक येईल, या तिन्ही टप्प्यांवरती माझा कधीही विश्वास नव्हता, पण हे तीनही टप्पे खरे झाले. आणि म्हणूनच मला असं वाटलं की शेखर चौसष्टच्या या मालिकेमध्ये इंदिराबाईंच्या एखाद्या गद्यलेखनाचं अभिवाचन करावं. पण शेवटी आपलं मन असं आहे ना की इंदिराबाईंचं गद्यलेखन याचं अभिवाचन करत असतानाही माझ्या नकळत निवडला गेलेला लेख आहे तो मात्र ओव्यांवरती आहे. म्हणजे एकंदरीतच गद्य आणि पद्य याच्या सीमारेषेवरचं इंदिराबाईंचं व्यक्तिमत्व, त्याला असलेली ती एक विशिष्ट पार्श्वभूमी, त्यांचं ते सोज्वळ रूप, हे सगळं गणित आहे. एकंदरीतच इंदिराबाईंनी स्वतःविषयी लिहिलेलं, त्यांच्या भूतकाळाविषयी लिहिलेलं आणि इंदिराबाईंवरती इतरांनी लिहिलेलं याच्यामधनं इंदिराबाईंची एक विशिष्ट प्रतिमा आपल्या डोळ्यापुढे येते. पण त्याला थोडा अपवाद इंदिराबाईंच्या सुनबाई सुप्रिया दीक्षित यांनी लिहिलेल्या अमलताश या पुस्तकामध्ये काही ठिकाणी इंदिराबाईंच्या बद्दल येणारे संदर्भ आहेत, पण त्याही पुस्तकामध्ये असेच संमिश्र संदर्भ आहेत. आणि म्हणूनच आज आजच्या शेखर चौसष्टच्या भागामध्ये इंदिराबाईंच्या मृदगंध या पुस्तकातलं ओवी मी ग गाते या लेखाचं अभिवाचन करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. पुस्तकाचं नाव मृदगंध आणि लेखाचं नाव ओवी मी ग गाते. पहिली माझी ओवी, पहिला माझा नेम, तुळशी खाली राम पोथी वाचे, नवरी पाहू आले सोपा चढून माडी गेले, नवरी बघून दंग झाले, नवरी पाहू आले. लहानपणी सोप्यातल्या झोपाळ्यावर बसून दोघी तिघींनी अशा ओव्या तारस्वरात म्हणायच्या याची सवय होती. वेळ कसा जायचा ते कळायचं नाही.
आमच्या तवंदीत त्यावेळी पिठाच्या गिरण्या नव्हत्या. भाजणी, मेथकूट, झुणक्यासाठी डाळीचं पीठ आई घरी दळत असे. जोंधळे गहू मात्र भागुबाई नावाची आईची मैत्रीण रोज घरी येऊन दळायची. मी तिला दळपात हात लावायची. पहिला घास जात्यात घातला रे घातला की तिच्या ओव्या सुरू व्हायच्या. जात मोठ हत्ती रथी घागऱ्या घोळाच, मोठ्या घराच्या तोलाच अक्काबाईच्या. जात मोठी हत्ती रथी मला ओढ नाही पडली, लाडी सारजा सुंदर मधी हाताला भिडली. माझ्यावरच्या ओव्यांमुळे मी खुश आणि दळण संपवून पीठ गोळा करेपर्यंत तिच्या या निरनिराळ्या प्रकारच्या ओव्या सुरू असायच्या. अशा तऱ्हेच्या ओव्या ऐकून मी त्यात रमत होते. तेव्हा मला कल्पनाही नव्हती की पुढच्या आयुष्यात त्या ओवीत माझा जीव गुंतून पडेल. मॅट्रिकची परीक्षा झाल्यावर नेहमीप्रमाणे सुटीत तवंदीला आले. पुढे मी शिकायचं असं घरात कोणी बोलतच नव्हतं. वेळही जात नव्हता. पेटीतली पुस्तकही पुन्हा पुन्हा वाचून संपली होती आणि या रिकामपणाला एकदम एक कोंब फुटला. कारण तसं फार मोठं नाही. झोपाळ्यावर ताई झोका घेत होती आणि तिची मैत्रीण गुरुवाची जना एक जुनी ओवी म्हणत होती. चांदीच्या ताटामध्ये फुलं दाशाळाचं लाल, त्याच रंगाची चोळी धाड बंधुराया. ही ओवी ऐकली आणि मनात काही बाई आलं. आतापर्यंत काव्यातील उपमादी अलंकार, ध्वनिकाव्य इत्यादी अभ्यासात आलं होतं. मनोरंजन मासिकातल्या क्रमिक पुस्तकातल्या कविता वाचल्या होत्या. त्यांचं रसग्रहण कसं करावं हे तर परीक्षेलाच होतं. पण ही ओवी ऐकून मला ही ओवी इतर आजपर्यंत वाचलेल्या कविता म्हणून वेगळी वाटली. मला वाटतं ही एक लहानशी अगदी सोपी अशी एक स्वयंपूर्ण कविताच आहे. चटकन उठून मी देवापाशी गेले. चांदीच्या ताम्हणात जास्वंदीचं फूल ठेवून पाहिलं आणि ते कितीतरी प्रकारांनी झाकळतं झळकतं हे लक्षात आलं. एक तर तिला तो लालबुंदर खण रेशमी हवा होता आणि तिनं असंही सुचवलं होतं, मी इतकी गोरीपान आहे, त्या रेशमी खणाची नऊ तुकड्यांची चोळी माझ्या दंडावर आणि पाठीच्या फाकांवर अशी काही रसरसून शोभेल असाच मला खण धाड. का कुणाला ठाऊक, वाटलं ही ओवी लिहून घ्यावी. येताना शाळेच्या वह्या आणल्याच होत्या. एक पान उघडलं आणि ती ओवी लिहून घेतली. पुढे अशीच लिहून घेत राहिले. हा तर माझा एक खेळच झाला. समुद्राच्या किनाऱ्यावरील शंख, शिंपल्या, धुला, कवड्या इत्यादी गोळा करत परकराचा ओचा भरून घ्यावा तसा. पण या ओव्या सांगून लिहून घेणं फार मोठं कठीण काम होतं.
बाईना ओव्या सांगा म्हणावं तर त्या म्हणत जात्यावर बसल्यावर येती या, आत्ता नाही. म्हणताना लिहून घ्यावं तर गाताना शब्द आणि ओळी त्या इतक्या घोळून घोळून म्हणायच्या की समजायचं नाही, तरी लिहून घ्यायचं. कोणी सांगणारी भेटली तर मध्येच तिला पुन्हा सांग असं म्हटलं की संपलं. तिला पुढची ओळ आठवायचीच नाही. मधी मधी बोलू नकासा, हे तिचं निर्वाणीचं सांगणं. पण या ओव्या गोळा करण्यात माझा एकच हेतू, गोळा करणं. त्यावेळी लोकसाहित्य, स्त्रीगीतं इत्यादी शब्द माझ्या टप्प्यातच आलेले नव्हते. कोल्हापूरला राजाराम कॉलेजमध्ये मी दीड वर्ष होते, तेव्हा माझा हा नाद होताच. कॉलेजला जाता येता मी अंबाबाईच्या देवळातनं जात असे. तिथे देवळात खांबाला टेकून बसणारी एक आजी ओळखीच्या होत्या. संध्याकाळी येताना त्यांनी मला थांबवून घ्यावं, गप्पा कराव्या, ओव्या पण सांगाव्या आणि त्या अगदी शुद्ध लेखन घातल्यासारख्या सांगत, त्यामुळे काम सोपं झालं. माऊली माऊली कल्पवृक्षाची साऊली, तान्हे बाळाला गई दिली देवाजीने, देवाच्या मायेची माऊली मूर्ती झाली, बाळासाठी ग रंगली भवपाशी. या ओव्या त्यांनीच दिलेल्या. बेळगावी ट्रेनिंग कॉलेजमध्ये काम करतानाही माझे हौस मी पुरवून घेतले. मुलींच्याकडनं ओव्या घेतल्याच, पण त्यांना जे प्रोजेक्ट द्यायचे असत त्यात स्त्रियांच्या ओव्या हाही एक विषय दिला. मोठ्या सुटीत आपापल्या खेडेगावातून त्यांनी त्या गोळा करायच्या असत, त्याही मी खूप लिहून घेतल्या. मैना विचारिते मैना सासुरवास कसा, चित्तकाचा फासा गळा रुततो सांगू कसा, रुक्मिण विचारिती जनी तुमच कोण नात, वनवासी ग पाखरू राती वस्तीलाल हुत, राम कुंडावरी पिवली नागिण पसरली, रामाची सीताबाई चंद्रहार विसरली. अशा कितीतरी ओव्या त्यावेळेला मिळाल्या. आता पैवाय तो पोत्याची मोठी पिशवी भरून हे कागद साठले. काही वह्यांचे, काही जाहिरातींचे. ज्या वेळी जे कागद जवळ असेल तो घ्यायचा आणि भरला की पिशवीत टाकायचा. मधून मधून कागदही काढून बघायचे. आई नाही का कधी कधी लहर आली की ट्रंकेचं कुलूप काढून किडूक मिडूक पुन्हा पुन्हा बघते, अगदी त्याप्रमाणे. आणि मग मनात प्रश्नचिन्ह उमटायचं, आता या कागदांचं काय करायचं? या सुमाराला मी नेहमी आजारी असे. विश्रांतीच्या वेळी हे काम मी एकटाकी पुरं केलं. सर्व ओव्या मोठ्या लांबट वहीत लिहिल्या. लिहिताना ओव्यांची पुनरावृत्ती तेवढी गाळली. दोन वह्या भरल्या. पुन्हा प्रश्न उभा, आता या वह्यांचं काय करायचं? मग एक गोष्ट सुचली, या ओव्या विषयवार लिहिल्या तर, म्हणजे माहेर आणि आई, भाऊ आणि बहीण असं काहीतरी, सासरपती, सासू सासरा, दीर नणंद हे तर आहेच, आणि मग देवदेवता. अशा प्रकारे तेही काम सवडीनं पुरं केलं. पुन्हा प्रश्न, आता याचं पुढं काय करायचं?
आणि आता जे सुचलं ते अगदी वेगळंच. म्हणजे असं, या अशा विस्कटलेल्या ओव्या काय कामाच्या? प्रत्येक ओवी ही कविताच. तर अशा एका भाववृत्तीच्या ओव्या निवडून त्या क्रमवार लावून का नाही बघायच्या? मनाला पटलं आणि कामाला लागलं. नऊ हा स्त्रियांच्या ओवीतला महत्वाचा आकडा. नऊ हा स्त्रियांच्या ओवीतला महत्वाचा आकडा. एक कविता फार फार तर नऊ ओव्यातच ठेवायची हे गणित त्यातनं आलं. एक उत्कृष्ट ओवी सापडली की तिच्या मागे मागे शोभतील अशा ओव्या निवडून जडावाचं काम करायचं. त्याचं एक नमुन्याचं गुंठण असं झालं. सांभाळा पाठ भुज हात जोडीते नागिणी, वाट निराळ्या पसर बंधू माझ्या हावशाला, शेता जायाला उशीर हात मी जोडीते या रातराबाईला, राजस बंधू माझा शेती राहिला एकला, हात मी जोडीते हिरीबाईच्या काठ्याला, बंधूच्या ग माझ्या नंदी अभंड मोटेला, बंधूच्या ग माझ्या नंदी अभंड मोटेला, हात मी जोडीते कृष्णाबाईच्या पहिल्या पुरा, सावळा बंधुराज भाई धारेचा पवणारा, बा सावळा बंधुराज बाई धारेचा पवणारा, हात मी जोडीते शिरवळ शीतळ पडू देवा, आता माझा बंधू जाई बाजाराच्या गावा, आता माझा बंधू जाई बाजाराच्या गावा, वाटे वैल वारुळ उजवी घाली ते जाता येता, चातुर माझा बंधू सुखी ठेवा हो नागनाथा, चातुर माझा बंधू सुखी ठेवा हो नागनाथा, अंबाबाई माते लाग भाते मोत्याचं कंबळ, लाडक्या बंधू लाग दूर देशात सांभाळ, उगवत्या नारायणा हात जोडीते मी रोज, नेणता बंधू माझा सांभाळा पाठ भुज, मी ग ओवी गाते जन्म देणाऱ्या एका, नेणता बंधू माझा फुल पाकळी मधी राखा, मी ग ओवी गाते जन्म देणाऱ्या एका, नेणता बंधू माझा फुल पाकळी मधी राखा. अशी ही कविता, एक भावकविता, एका अनाम मालिनीची एक भावगाथा, शेखर चौसष्ट.